Ownership by adverse possession अर्थात प्रतीकूल ताब्याने मालकी हा एक अत्यंत महत्त्वाचा, चर्चेत असलेला आणि तेवढेच गैरसमज निर्माण करणारा असा विषय आहे. अॅडव्हर्स पझेशन अर्थात प्रतीकूल ताब्याने मालकी ह्या विषयाबद्दल आपल्याकडे समज कमी आणि गैरसमज जास्त आहेत. आणि सुदैवाने म्हणा किंवा दुर्दैवाने म्हणा, हल्ली समाज माध्यमांद्वारे आपल्याला जी माहिती पसरवायची सोय निर्माण झालेली आहे त्याचा या बाबतीत फायदा कमी आणि गैरफायदा जास्त घेतला जातो. आणि या आकर्षक विषयावर दिशाभूल करणारे कितीतरी व्हिडिओ, कितीतरी पोस्ट या बनवल्या जातात. ह्यातच म्हणजे प्रतीकूल ताब्याने मालकी ह्याच मुद्द्यामधला अजून एक उपमुद्दा मध्यंतरी माझ्या लक्षात आला, तो म्हणजे सहहिस्सेदार आणि प्रतीकूल ताब्याने मालकी. झालं होतं असं की माझ्याकडे एक पक्षकार आले होते. ते त्यांच्या ज्या वडिलोपार्जित मालमत्ता आहेत त्या गावामध्ये राहतात आणि त्या गावामध्ये त्या सगळ्या मालमत्ता या त्यांच्या कब्जात आहेत आणि त्यांच्या कुटुंबाचे बाकी सहहिस्सेदार किंवा बाकी सदस्य जे असतील ते कामानिमित्ताने वेगवेगळ्या गावांमध्ये राहतात. आणि त्यांना असं सुचलं होतं की या सगळ्या मालमत्तेचा ताबा आपल्याकडेच आहे, गेली अनेक वर्ष आपल्याकडे हा ताबा आहे, तर प्रतीकूल ताब्याने मालकी म्हणजे ownership by adverse possession या तत्वाखाली आपण या सगळ्या मालमत्तांची मालकी कायद्याने मिळवू शकू का? हा प्रश्न त्यांच्या डोक्यात आल्यावर त्यांनी स्थानिक पातळीवर काही लोकांकडे चौकशी केली आणि बहुतांश लोकांनी त्यांना छाती ठोकपणे 12 वर्ष तुमचा कब्जा आहे, म्हणजे तुम्हाला त्याची मालकी अगदी 100% मागता येईल असा सल्ला दिला. नंतर त्यांना माझे काही व्हिडिओ बघण्यात आले म्हणून ते माझ्याकडे आले होते आणि त्यांनी मला हे सगळं सांगितलं. त्यांच्या डोक्यात आलेली शंका आणि त्या शंकेला आमच्या क्षेत्रातल्या लोकांनी छातीठोकपणे दिलेलं उत्तर हे दोन्ही संपूर्णतः चुकीचं आहे. आपल्याकडे मुळात प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष ताबा याला जरी महत्त्व असलं तरी प्रतीकूल ताब्याने मालकी मिळवणं, ownership by adverse possession मिळवणं हे काही तितकंसं सोपं नाही. विशेषतः जेव्हा एखादा सहहिस्सेदार किंवा काही सहहिस्सेदारांकडे कौटुंबिक मालमत्तेचा ताबा असतो तेव्हा तर ते प्रकरण अजूनच किचकट होतं. बरं, हा वाद काही आजच उद्भवलाय का? तर तसं नाही. असे कितीतरी वाद याच्या आधी सुद्धा उद्भवलेले आहेत. विविध न्यायालयांनी त्याचे निकाल सुद्धा दिलेले आहेत. अशा काही निकालांमधली महत्वाची निरीक्षणं मी थोडक्यात तुम्हाला वाचून दाखवतो. विविध खटल्यांमध्ये आपली न्यायव्यवस्था काय म्हणतेय?
If a property belongs to several co-sharers and one of the co-sharer is in possession of the entire property, his possession cannot be deemed to be adverse to other co-sharers. म्हणजे अनेक सहहिस्सेदारांच्या मालकीची एखादी मालमत्ता असेल आणि त्या मालमत्तेचा प्रत्यक्ष ताबा एखाद्या सहहिस्सेदाराकडे असेल तर तो सहहिस्सेदार बाकीच्यांच्या विरोधात प्रतीकूल ताब्याने मालकी मिळवू शकत नाही. He must be deemed to be in possession on behalf of all other co-sharers. म्हणजे त्याच्याकडे त्या मालमत्तेचा किंवा जमिनीचा जो ताबा आहे तो कायद्याच्या दृष्टीतून सगळ्या सहहिस्सेदारांचा प्रतिनिधी या स्वरूपात म्हणजे प्रतिनिधिक स्वरूपात असलेला ताबा आहे. Adverse possession cannot be founded on the basis of such exclusive possession. म्हणजे प्रतिनिधी म्हणून तुमच्याकडे सगळ्या मालमत्तेचा प्रत्यक्ष ताबा असेल तर त्या ताब्याच्या आधारे तुम्हाला ॲडव्हर्स पझेशन म्हणजे प्रतिकूल ताब्याने मालकीचा दावा करता किंवा जिंकता येणार नाही. It is well settled that if a co-sharer is in possession of the entire property, his possession cannot be deemed to be adverse for other co-sharers. म्हणजे पुन्हा तेच की अनेक सहहिस्सेदारांच्या नावावरची किंवा त्यांचा हक्क आणि हिस्सा असलेली मालमत्ता एखाद्या सहहिस्सेदाराच्या प्रत्यक्ष कब्जात असेल तर बाकी सहहिस्सेदारांच्या विरोधात तो प्रतिकूल ताब्याने मालकी मागू शकत नाही, unless there has been an ouster of the other co-sharers. म्हणजे बाकी सहहिस्सेदारांचा हक्क संपुष्टात आल्याशिवाय किंवा पूर्णतः नाकारलाय असं जोवर निर्माण होत नाही स्थिती, तोवर अशा परिस्थितीमध्ये प्रतिकूल ताब्याने मालकी मागता येणार नाही, मिळणार नाही. ब्रॉडली आता आउस्टर म्हणजे ज्याला आपण म्हणतो की बाकी सहहिस्सेदारांचा हक्क नाकारणे किंवा नाहीसा करणे, याच्याकरता काय तरतुदी आहेत? Broadly speaking, three elements are necessary for establishing the plea of ouster in the case of a co-owner. म्हणजे जेव्हा एखादा सहहिस्सेदार बाकीच्यांच्या विरोधात आउस्टर म्हणजे त्यांचा हक्क नाहीसा झाल्याच्या कारणास्तव प्रतीकूल ताब्याने मालकी मागत असेल तर त्याच्याकरता तीन घटकांची पूर्तता होणं अत्यंत महत्वाचं आहे. पहिला आहे डिक्लरेशन ऑफ होस्टाईल ॲनिमस, म्हणजे त्यांच्या विरोधात तुमचा कब्जा हा सिद्ध होणं. दुसरा महत्वाचा आहे long and uninterrupted possession of the person pleading ouster, म्हणजे सतत आणि दीर्घकालीन कब्जा जो अशी मालकी मागतोय त्या व्यक्तीकडे असला पाहिजे. आणि महत्वाचं, Exercise of right of exclusive ownership openly and to the knowledge of other co-owner. म्हणजे ही मालमत्ता जणू काही आपल्या एकट्याच्याच मालमत्तेची आहे, एकट्याच्या मालकीची आहे, अशा आविर्भावात तुमचं वर्तन पाहिजे आणि या तुमच्या वर्तनाची किंवा या तुमच्या भूमिकेची बाकी सहहिस्सेदारांना कल्पना असली पाहिजे किंवा माहिती असली पाहिजे. हे जर तीन घटक असतील तर सहहिस्सेदारांविरोधात सहहिस्सेदार प्रतीकूल ताब्याने मालकी मागायचा प्रयत्न करू शकतो. पण फक्त सहहिस्सेदार वेगवेगळ्या ठिकाणी वास्तव्याला आहेत किंवा फक्त सणावाराला त्या गावी येतात आणि एरवी त्या मालमत्तेची देखभाल म्हणा किंवा ताबा म्हणा हा तुमच्याकडेच असतो, एकाच सहहिस्सेदाराकडे असतो, म्हणून तो सहहिस्सेदार प्रतीकूल ताब्याने मालकी मागू शकत नाही. आणि हे कायदेशीर तत्व असणं अत्यंत महत्वाचं आहे. जर हे कायदेशीर तत्व नाहीसं झालं तर जिथे अशी परिस्थिती आहे की वर्षानुवर्ष सहहिस्सेदार आपल्या गावी जातच नाहीत, त्यांचा वडिलोपार्जित मालमत्तेतला हक्क आपोआप नाहीसा होईल. असं जर परवानगी कायद्याने दिली की एखादा सहहिस्सेदार जर सगळ्या मिळकतींचा ताबा आपल्याकडे ठेवत असेल तर बाकी सगळ्यांचे हक्क नाहीसे व्हायची जर सूट दिली तर त्यातनं फार गंभीर आणि नुकसानदायक स्थिती उद्भवेल. म्हणजे तर्काच्या आधारे जरी आपण विचार केला तरी सुद्धा ते चुकीचंच ठरतं. नैतिकतेच्या दृष्टीने जरी त्याचा उपयोग होत नसला पण नैतिकतेच्या दृष्टीने जरी विचार करायचा झाला तरी ही मागणी चुकीची ठरते. आणि सगळ्यात शेवटचं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कायदेशीर दृष्टिकोनातून सुद्धा सहहिस्सेदारांपैकी एखादा सहहिस्सेदार बाकीच्यांच्या विरोधात प्रतीकूल ताब्याने मालकी मागू शकत नाही. त्याच्या अटी आणि शर्तींची पूर्तता करणं हे आवश्यक आहे आणि ते सहज सोपं नाही. म्हणून प्रतीकूल ताबा, प्रतीकूल ताब्याने मालकी या विषयाबद्दल कायम सावध राहा. विशेषतः सहहिस्सेदार आणि प्रतीकूल ताब्याने मालकी हा विषय तर अजूनच क्लिष्ट आहे, त्याबाबत सुद्धा सावध राहा. म्हणून कोणत्याही बाबतीत जेव्हा तुम्हाला एखादा कायदेशीर सल्ला मिळेल तेव्हा एक तर त्या सल्ला देणाऱ्याकडनं त्याचं स्पष्टीकरण मागा की तुम्ही हे जे म्हणताय ते कशाच्या आधारे म्हणताय, त्याला आधार काय, कायदेशीर तरतूद काय, काही निकाल आलेले आहेत का. असं स्पष्टीकरण जर देता येत नसेल तर त्या सल्ल्यावर विश्वास ठेवू नका. आणि जोवर योग्य सल्ला तुम्हाला मिळत नाही, स्पष्टीकरणासह तुमचं समाधान जोवर होत नाही तोवर कोणत्याही अंतिम निष्कर्षाला येऊन वेडीवाकडी कृती करू नका. नाहीतर कायदेशीर तत्वात न बसणारा सुद्धा तुमचा हट्ट, त्यापायी तुम्ही जर बाकीच्यांशी वैर घेतलं, सहहिस्सेदारांशी वैर घेतलं तर कायद्याने तुम्हाला यशही येणार नाही आणि तुमच्या कुटुंबात जे आजपर्यंत संबंध चांगले आहेत ते कायमसाठी खराब होतील. म्हणून असं कोणतंही पाऊल उचलण्यापूर्वी एकदा नाही दहादा विचार करा, दहादा सगळ्या गोष्टींची खात्री करा आणि मगच असं टोकाचं पाऊल उचला. या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.